भाई, कहाँ से आप?
मैं आंध्र प्रदेश से भाई.
आंध्र प्रदेश से भाई सायकल लेके आए कितने? मित्रांनो, तर फायनली पोचलो इथं लेह पॅलेसला. तर हे आपले पुण्यातले. तुम्ही कुठले, पुण्यातले का? मित्रांनो, तर फायनली लेह पॅलेस फिरून आलेलो आहे. बेसिकली हे 10 मजली, तुम्हाला वाटतंय का 10 मजली? नाही काय का हो सर, कुठले तुम्ही?
सोलापूरचा.
सोलापूरचे होय. इथं काय करता?
मी तर विद्यार्थी परिषदेचा पूर्ण वेळ आहे.
आलोय ते पंपावर जिथं पैसे जास्त सुटले होते ते. पहचाना क्या मेरे को? पैसा पैसा ज्यादा छुटा था. हाँ, 750 रुपये का 7,500 छूट गया था. मित्रांनो, तो वरती आल्यानंतर ना मॉनेस्ट्री आहे काय काय माहिती, कसलं भारी दिसतंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपल्या बारामती ते लद्दाख ट्रिपचा दिवस 25वा. तर 25व्या दिवशी मी लेहमध्ये, तर इथं ह्या जागेवर थांबलो होतो मी काल रात्री. तर आज पण इथंच थांबलो आहे. जवळपास दुपारची वेळ झाली 12. सगळं व्हिडिओ वगैरे सगळे हे केले, एडिट वगैरे केले. 2 दिवसाचा डाटा बॅकअप करून ठेवला यूट्यूबसाठी. आणि मग समजा पुढं रेंज नसली मनालीकडं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. इथं आपली खाली गाडी लावली होती पार्किंगला, तर सामान वगैरे ते होतं, फक्त एक बॅग फक्त काढली होती. हां क्या नाही नाही. तर मित्रांनो, निघतोय आता. सकाळपासून जेवलो नाही, आता 12 वाजले, जेवायचे. बेसिकली काय झालंय, हे हे माझ्या पायाच्या ही थंडीत ही झाल्यामुळं का काय माहिती, माझ्या पायाला चिरण्यात ही पडल्यात, ते दुखायला लागले. तर चला जाऊया. मित्रांनो, तर इथं झोपलो होतं. सगळं हातरूनच्या घडी घालून टाकू म्हणजे ठेवलंय तिथं व्यवस्थित. हा ये अपना भाई है जो साइकिल से आए. भाई, कहाँ से आप?
मैं आंध्र प्रदेश से भाई.
आंध्र प्रदेश से भाई साइकिल लेके आए. कितने स्टेट हो गए अभी तक?
लास्ट ईयर नॉर्थ ईस्ट हो गया.
हाँ.
अभी तो ये नॉर्थ को आने का.
मतलब आप एक साथ नहीं कर रहे, आपको जैसा टाइम मिलेगा वैसे कर रहे क्या?
हाँ, कंटिन्यू बोल को नहीं, few months work, few months ऐसा ट्रैवलिंग भाई.
ओके ओके ओके
एक एक साल में एक एक.
ओके, एक एक साल में दो दो तीन तीन स्टेट कर रहे क्या?
हाँ, या दो, हाँ, कम से कम एक 4-5 महीने का.
ओके ओके तो भाई से मिलके बहुत बढ़िया लगा भाई. बा त्याला नाही, भाऊला नाही वे मनालीहून इथं यायला लेहला जवळपास कितने दिन लगे भाई?
मनाली टू लेह आने 10.5 दिन तो लगा.
10.5 दिन.
Adventure, nature enjoyment.
Okay. आणि मित्रांनो, हा भाऊ नाही वे, बरेच जण काय होतात सायकलवाले, मी पाहिले मित्र, लई कटाळा आला तर आपल्या ह्याच्यात टाकतात, कॅम्पर असतं ना, त्याच्यात टाकून आणतात. पण भाऊनी कुठंच हेल्प घेतली नाही कोणाची, काय नाही. चालवत आला, चालत आला, ढकलत आला, चढ आणि ढकलत नेली सायकल आणि उतरताना बसून गेला. आप चढते पाच चढते टाइम चल के गए.
और उतरते टाइम बैठ के आ गए.
हाँ, वैसा भाई.
हाँ.
मोस्टली मनाली टू लेह सब हिल एरियाज भाई. मोस्टली 90% हिल एरिया चढ़ाने का.
हां, ओके ओके. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ चला चला ब्लॉगमध्येच आहे. पुढे जाऊया आपण आता. ले फोर्टला चाललोय. भाई, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा यार.
So thank you so much.
Okay. मित्रांनो, तो फायनली गाडीवर सामान लोड केलंय आणि त्या भावाची सायकल बघा ही. Save water, save solution to pollution म्हणून त्याने राईड काढली. असं काय ते कॉज असल्यावर हेल्प जास्त येते. पाहू शकताय, चांगली सायकल आहे. इथं इथं हात ठेवून असं चालवायला. हे गिअर ॲडजस्ट करायचे का बऱ्यापैकी. मला काय माहीत नाही सायकलचं. त्यांनी पण ही लावलं आहे आपलं मोबाईल स्टँड वगैरे. भारी सायकल आहे. चलो, हे गेट खोलतो आणि निघतो. मित्रांनो, तर फायनली गाडी काढली आता. हां हां आता पहिलं तर काय आपला वरती दिसतंय का ले फोर्ट, तो आपला मागच्या वेळेस पॉईंट राहिला होता, तो एक कवर करायचा आणि दुसरं काय करायचं? हा, दुसरं आपल्याला पण ते जाताना, अरे ही कडी नाही लावा बाय, तिकडून ही लावायचं असं. बरं, ठीक आहे, राहू दे. एक मॉनिस्ट्री आहे, तिथे एक जायचे. एवढे दोन पॉईंट कवर करून जायचे. मला तसं निघायचं म्हणल्यावर ना, मी 4 वाजता निघालो असतं तरी जमलं असतं, पण मला कर्मा नाही असं एका जागेवर बसायला. नाही तर मला लागली एका जागेवर असं थांबायची सवय नाही आहे. मग इथं काय ते खायला घेतो टाइमपास आणि मग निघूया. शेंगदाणा हे घेतलंय, पण लेहमध्ये मी एवढं ऑब्झर्व केलंय की भाऊ, इथं नाही वे प्लॅस्टिक कसलंच वापरलं जात नाही. जिथं जाऊ तिथं कापडी पिशव्याच भेटतील. म्हणजे मी जेवढ्या काय काय कुठं कुठं वस्तू घेतल्या विकत, कुठंच तुम्हाला प्लॅस्टिकची कॅरीबॅग पाहायला भेटणार नाही. असे कापडीची कॅरीबॅग पाहायला भेटणार. थोडं घेतलं आहे फरसाण थोडं आणि शेंगदाणे थोडं घेतलं, ते खाऊया आणि मग बघूया तिकडच्या रोडलाच जेवायचं काय नियोजन आहे. इथं तसं पंजाबी हॉटेल होतं, थाळी खायला पाहिजे. थाळी खाल्लं म्हणजे त्यात सगळंच येतं आहे. 150 रुपयाच्या आसपास थाळी असली. तिथं मागे आहे तशी 200 रुपये, 230 रुपये, पण सगळं येतं त्यात, भात, रोट्या बिट्या सगळं. पण बंद आहे हॉटेल. सर, लेह फोर्ट. हाँ, ये इधर से जाना पड़ेगा क्या पोलो ग्राउंड से उस तरफ? मित्रांनो, तो दिसतोय का तो किल्ला वरती तो? हो, तिथं जायचं आपल्याला. तर चलो. मित्रांनो, तर पोचलोय लेह पॅलेस ना. बघूया, गाडी लावूया इथंच, जाऊन येऊया.
ओके, पहिलं तर खातो मी थोडं, मग जातो. मित्रांनो, तर फायनली पोचलो इथं लेह पॅलेसला. तर हे आपले पुण्यातले, तुम्ही कुठले? पुण्यातले का?
पुण्यातले.
हे पुण्यातले. तुम्ही कसं ट्रॅव्हल्स करून आलाय, म्हणजे प्लेन नाही इथपर्यंत आलाय?
ट्रॅव्हल्स करून आलो.
हां हां Okay okay.
श्रीनगरवरून आलो प्लेनने.
श्रीनगरपर्यंत आलो, मग पुढे आलो.
मग अमरनाथ यात्रेला गेलता का?
कुठे? नाही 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 नाही.
अमरनाथला नाही.
अमरनाथला नाही.
बरं बरं.
तर तुम्ही अमरनाथ करून आलात का?
हा, अमरनाथ करून आलो मी.
हा.
तुम्ही ब्लॉगर का?
हा.
कुठला ब्लॉग तुमचा?
MH backpacker म्हणून आहे.
बर.
हा. तर मित्रांनो, ह्यांना भेटून चांगलं वाटलं. तर किती तिकीट आहे?
ते
पॅलेसला 25 रुपये.
25. पॅलेस खाली दिसतोय ना?
नाही, तो हा पॅलेस वरचा,
हो, पण 9 मजले आहेत ना वरती.
हा, आणि खाली काय येते?
खाली मॉनेस्ट्री.
खाली मॉनेस्ट्री, पण वरती 9 मजले आहेत.
मॉनिस्ट्री आहे का? हो, 9 मजले आहेत का?
हो.
गेला तुम्ही का?
नाही नाही, आम्ही एक मजला जाऊन
आम्ही 4 मध्ये जाऊन आलो.
बर बर
असं काय फारसं बघण्यात.
बर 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 बर.
2 मजले बघितले आणि परत आलो.
चला मित्रांनो, तर मी जाऊन येतो. तर 9 मजले आहेत म्हणतात, बघू कसं आहे काय.
जाऊन या, जाऊन या. चला, पुढचा प्रवास सुखाचा हो तुमचा.
ओके, चला. Okay okay. तर इथं गाडी लावली आणि इथं असा यायसाठी रोड आहे आणि 9 मजली म्हणतात पॅलेस. एवढी एवढीशात 9 मजली कसं नाही असं नाही ते पाहूया आपण. आपण तर कुठं पण जातोय, 9 मजली काही नाही आपल्यासाठी. फोन घेतला का? घेतला. पाकिट हाय, चावी हाय. ओके, चावी मेन हाय. चला, अशा प्रकारे पॅलेस आहे. तर पहिलं फोटो काढू इथं. मित्रांनो, तर इथं तिकीट घ्यायचे आणि इथं पॅलेस आहे पुढं. इथनं पुढं फोटोग्राफी अलाउड नाही. ओके मित्रांनो, तर इथनं पूर्ण लेह सिटीचा व्ह्यू येतोय, पण इथं ऑक्सिजन कमी का काय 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 माहिती, चढाई असल्यामुळं दम लागल्यागत होतंय असं लोकांचं म्हणणं आहे. माझं तर नाही अजून काय. तिथं ते दिसतंय, मी कुठं राहिलो होतो ते पण मला दिसलं इथनं. तर चला, इथनं तिकीट घ्यायला लागेल बहुतेक. तिकीट कितने? तर मित्रांनो, इथपर्यंतच आहे. इथं पाहू शकता, videography and drone are strictly prohibited in place. तर इथपर्यंत, इथनं पुढं व्हिडिओ नाही तुम्हाला पहिला भेटायचा. हे पाहून घ्या पॅलेस, आल्यावर सांगतो माघारी कसं आहे. मित्रांनो, तर फायनली लेह पॅलेस फिरून आलेलो आहे आणि आतमध्ये काय फोटोग्राफी आणि व्हिडिओ अलाउड नव्हतं, तर मी छोटे छोटे फोटो काढलेत. बेसिकली हे 10 मजली, तुम्हाला वाटतंय का 10 मजली? काय 6.5-7 फूट असे हाईट आहे आणि पूर्ण अशी लाकडं हातायला, त्याच्या फळ्या हातायला, तर मग त्याच्यावर माती टाकून अशी 10 मजली बनवलेलं आहे. असं सुंदर असं आहे. फक्त डोकं लागतं, माझं 2 जागेवर डोकं लागलं, कारण दरवाजे बिरवाजे बारके आहेत. जिथं जिथं लई इम्पॉर्टंट आहे तिथं ह्यांनी दरवाजे चेंज केलेले आहेत. विदेशी पर्यटक जास्त आहे तिथं, पाहू शकता हे सगळे विदेशीचे. आत्ता मला अमेरिकेतले भेटले होते, हो जास्त वय असेल त्यांचं, 80, 75, 80 असे लोक पण आले होते फिरण्यासाठी.
ओके, इथनं ले सिटीचा व्ह्यू दिसतोय. आता निघतोय मी खालच्या दिशेने. एक जण आहे लेहमधला, त्यांनी कमेंट केली की मग भेटायचे, नंबर टाकला होता, त्यांना फोन केला होता, तर भेटूया त्यांना. चला, तर पोचलो इथं मॉल रोडला. तर आता कुठनं येतात काय माहिती. ओके, आपल्याला काय आयडिया नाही इथं काय नाही काय. का हो सर, कुठले तुम्ही?
बार्शीचा आहे मी, सोलापूरचा.
सोलापूरचे होय.
होय.
इथं काय करता?
मी तर विद्यार्थी परिषदेचा पूर्ण वेळ आहे.
Okay okay okay.
संघाचं जे विद्यार्थी परिषद म्हणून आहे ABVP, त्याचा संघटन मंत्री म्हणून इथं काम.
हां तू okay okay ओके. तुम्ही त्या त्या गेटला गाडी लावली का?
नाही नाही, माझी गाडीत आहे खाली, इथं खाली आहे.
ओके. हम्म.
विद्यापीठात चाललो होतो, तुमचं सकाळी बरं झालं फोन आला, म्हणलं भेट जातं.
हां हां.
पुढे कुठे?
नाही नाही, मी काय जस्ट मला एक माझ्या ओळखीच्याच मेसेज आला होता, ते चेक करण्यासाठी मी पाहिलं तर तिथं मला तुमचा दिसला मेसेज. मग मी चेक केला, फोन केला, म्हणलं हाय मी लेहमध्ये ये म्हणून तर फोन केला.
हां,
कालच आलो मी फिरून सगळं.
बर.
मला म्हणजे कालच कारू म्हणजे ते आपलं कुठलं
उमलिंगला.
उमलिंगला नाही, आपलं कारूच्या पुढचं गाव कुठलं मनालीला जाताना ते उसपे उसपे उपसे उपसेपासूनच जायला चान्स होता, पण मी व्हिडिओच नव्हते टाकले, रेंजच नव्हती तिकडं, त्यामुळे म्हणून मी लेहमध्ये आलो.
हां हां, उपसे उपसे. हां हां,
इथं व्हिडिओ एडिट केले, शेड्यूल करून ठेवले काही म्हणजे.
बरं झालं, लय तरी फिरणं झालं तुमचं.
हां हां. नाही, लेह अगोदर आलतो ना मी, फक्त पॅलेस नव्हतं गेलो, शांती स्तूपाला गेलो होतो आणि तिकडं रँचो स्कूलला गेलो होतो अगोदर.
आता कुठे कुठे जाणार आहेत?
आता इथनं मी आज कारूलाच थांबणार आहे आणि उद्या सकाळ सकाळ निघणार आहे मनालीकडं.
बर. पँगाँग वगैरे नाही, सगळं फिरून आले?
झालं सगळं सगळं. हा, सगळं फिरून मी जवळपास मला मी 15 तारखेला जोजिला पासवर एंटर केलं होतं आणि आज 25 तारीख आहे.
बर.
मला लद्दाख सोडायला 26 तारीख होईल. मग 11 दिवस होतो मी अख्ख्या लद्दाख फिरायला. अकरा अकरा 11 दिवस.
अरे वा, आधी फोन केला असता तर मला. आता अडचण तर नाही ना कुठं काय आली?
नाही नाही नाही, कुठंच नाही, काय नाही.
इथून पुढे कधीही जर आले तर राहायची व्यवस्था मी करतो, काळजी करायची नाही.
हां हां, ओके.
मला फोन करत जा, मी इथेच असतो.
नाही नाही, काय अडचण. हां, काय. Okay okay ओके
एक वर्ष झालं मागचे मी इथेच आहे आणि अजूनही आता जोपर्यंत संघटना सांगेल तोपर्यंत आहे आहे, त्यामुळे बरं झालं.
okay okay okay.
बारामतीचे आहेत मग वैभव सोलंकर वगैरे वगैरे असाल की?
हां हां हां. नाही, एवढं नाही सांगता यायचं.
बर बर बर
फोटो पाहिले ओळखतात, तसं नावानिशी नाही ओळखू यायचे.
बर बर बर, चांगलं आहे.
हां हां.
का आता मग जाता मग कुठं कुठं अडचण आली मला फोन करा, नंबर तर आहेच आता, काही काळजी करू नका, भेटू.
ओके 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 ओके, चल. ओके ओके, परत भेटू.
चला, येस, भेटू.
ओके, चाल. आता खाली जायचं म्हणलं असंच युटर्न घेऊन जाऊ का वन वे?
नाही, सरळ गेलं तरी चालतं.
हा वन वे का टू वे?
तो कुठं आहे?
हा इथनं.
हा हा, असं असं जावं, असं काय अडचण नाही.
हा ओके, ते मेन गेटलाच निघाल ना तिथं.
मेन गेटला निघतंय, काही अडचण नाही.
ओके ओके, चला.
चला भेटू.
Thank you, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. ओके ओके.
नाही काही असू द्या, आणि इथून पुढेही लद्दाख ट्रिप, लद्दाख विषयी काही असू द्या मला सांगत जावा, भेटत राहू आपण.
हां. ओके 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 ओके, चालेल.
चला.
तर मित्रांनो, चला निघतोय. म्हातारी बघ कशी थार चालवती. हो, थार घेतली त्यांनी रेंटनी. तर चला, भाऊचा काय झालं, चुकून मी जे मेसेज होते त्यात पाहिलं तर वैतीच भाऊचा मेसेज होता, लेमध्ये आले मला कॉल करा, माझा नंबर आहे. तर भाऊला कॉल केला तर भेटलो आम्ही. ओके, चला जाऊया. मेन कमान कमान इथनं वरती मार्केट बिर्केट सगळे, मॉल रोड पण इथंच आहे. मॉल रोड, आपण मॉल रोड म्हणतो पण हे मार्केट म्हणतात. काल रात्री जाऊन आलो मी, चांगलं आहे तसं. म्हणजे पैसे पाहिजे फक्त जास्त, मग काही घेऊ शकतो. आठवण म्हणून घेण्यासारखं भरपूर काही आहे इथं लद्दाखमधलं पण. ओके, तर चला आता एक मॉनेस्ट्री लागेल रोडमध्ये, ती एक पाहिजे आणि आपण जेवण करू कुठं तरी. आत्ता टाच जेवण केलं ना दुपारी, म्हणजे संध्याकाळी आपलं काय ते बनवता येईल, मॅगी नाही तर भात बीत. ओके, किती मिनटं टाईम लागला? 3 मिनटं. ओके, चौकाला घोडा चौक म्हणून लोक ओळखतात. आपल्याला हा रोड जातो मनालीकडे जाण्यासाठी, तो श्रीनगरवरून येतो, अशा प्रकारचा आहे. तर चलो चलते. हे एक मध्ये मॉनेस्ट्री लागणार आहे, ती एक पाहणार आहे. तिथं पण अलाउड आहे का नाही काय माहीत फोटो कॅमेरा, बघूया कसं होतंय. ओके मित्रांनो, तर लद्दाखमध्ये जिकडं नजर जाईल ना तिकडं आर्मी कॅम्प तुम्हाला दिसणार. नुसती नजर फिरवली तर कुठं ना कुठं आर्मी कॅम्प असणारच आहे. चला, आर्मी मोस्टली इकडं लद्दाखमध्ये जास्त मला वाटली, बाकीच्या पेक्षा लद्दाखमध्ये जास्त आहे. म्हणजे सगळे कॅम्प जास्त करून लद्दाखमध्येच दिसले मला. ओके, आलोय ते पंपावर जिथं पैसे जास्त सुटले होते ते. पहचाना क्या मेरे को? पैसा पैसा ज़्यादा छूटा था. हाँ, 750 रुपये का 7,500 छूट गया था.
कब?
4-5 दिन पहले. नहीं, आप दूसरी रहेंगे ड्यूटी पे तब.
मैं नहीं, दूसरा.
हाँ, ओके ओके.
ऐसा नहीं हुआ.
Okay okay.
हाँ, इसी ने बोला ऐसा.
हाँ, फुल.
फुल.
हां. मित्रांनो, पेट्रोल फुल करतो. तर कारूमध्ये आहे पेट्रोल पंप तसा, पण कारूमध्ये जाऊन, अरे, तर ऑलरेडीच फुल आहे. कितने का बैठेगा? 500 का बैठ जाएगा?
500 का.
मित्रांनो, तर हां, करो 500.
500 करूँ?
या.
अजून एक एक, हां, बस बस बस, 1 लिटर बसलं असतं. आता ते उद्या टाकू तिथं जिथं आपण राहणार आहे तिथं. ओके, चलो. अकेला, अकेला, <laughs> अकेला ही आया हूँ.
पहले ही आए हो?
हाँ.
कितने किलोमीटर सफर कर लिया?
अभी मेरे को 5000 किलोमीटर हो गए पूरे.
5000?
हाँ, 25 25 दिन हो गए मेरे को.
किधर से आए हो?
हाँ.
रूट कौन सा था?
बढ़िया बढ़िया.
कहाँ से आए हो?
पुणे से.
पुणे से?
हाँ.
घूमने फिरने आए हो?
हाँ, घूमने घूमने.
कब के आए हो?
मैं 1 तारीख को निकला था, अभी 25 दिन हो गए, 25 तारीख है आज.
वापस नहीं जाना फिर?
आगे आ.
है कोई प्लान वापस जाने का कि आगे का आगे निकल जाना?
हाँ, नहीं, अभी हो गया मेरा, लेह तो पूरा हो गया, अभी मनाली निकलूंगा मैं कल.
ये कैमरा लगा, कैमरा?
हाँ, कैमरा है, कैमरा.
ऑन है, ऑन है.
हाँ.
अच्छा आ रहा हूँ.
अच्छा दिख रहे यार, बढ़िया दिख रहे हैं.
कहाँ बात है, कहाँ, कौन सा, क्या नाम है आपके ब्लॉग का?
अपना
चैनल का नाम क्या है?
ये MH backpacker करके.
नहीं, अपना चैनल है कोई?
हाँ.
क्या नाम है?
MH backpacker करके. पोचलोय शे पॅलेसला. तर पाहू शकताय, हे शे पॅलेस आहे. तर बेसिकली मोठी मूर्ती आणि हा आपला लेह लेह पॅलेस आहे, तसंच एक पॅलेस दिसतंय उंच उंच.
पॅलेस है.
नहीं नहीं, ये तो शे पॅलेस है. लेह पॅलेस तो लेह में है.
और ठीक से मोनेस्ट्री है क्या?
हाँ.
ठीक से.
इधर ही रहेगी किधर तो.
ये तो नहीं है ना, ये वाली?
नहीं नहीं, ये तो पॅलेस है. चला, जाऊन ते येऊ फिरून बघूया. पॅलेस पॅलेस सारखंच असणार आहे, ते जाऊन येऊ. मित्रांनो, तो पोचलोय इथं शे पॅलेसला. इथं गाडी लावली. ते पंजाबचे भाऊ भेटले होते. मेमरीच ही झाली, काय झालं, मेमरी इकडून आहे, मेमरीच फुल झाली आपल्या ह्याची, कॅमेराची. त्यामुळे त्यांचा सगळा व्हिडिओ आला. एक नंबर होते भाऊ. ते भाऊ थार घेऊन आले होते. <laughs> मग त्यांना लय आश्चर्य झालं की इतकी बारकी गाडी घेऊन इतक्या लांब आलं आणि चांगलं वाटलं. म्हणजे त्यांना, त्यांनी, भावाने मला नंबर बिंबर दिलाय. मला म्हणतोय, कुक पंजाब में किधर आज प्रॉब्लेम आहे तो मेरे को कॉल कर देना, ऐसा कर देना. ठीक आहे म्हणलं, घेतला नंबर मी भाऊचा. चांगली होती पोरं. म्हणजे दोन गाड्या घेऊन आले, एक महिंद्राची XUV 500 आणि थार. ओके, चलो. आलोय शे पॅलेसला. ते पॅलेस दिसतंय आणि इथं मोठी मूर्ती.
ਇਹ ਕੁਝ ਨਹੀਂ।
ਲਾਓ ਇੱਥੋਂ ਲੱਗ ਹੀ ਸਾਡੇ ਲਾਉਣ ਮੈਂ ਕੀਤਾ ਹੀ।
मित्रांनो, तो वरती आल्यानंतर ना मॉनेस्ट्री आहे काय काय माहिती, कसलं भारी दिसतंय. काम चालू आहे अजून, काम चालू आहे. वरती मूर्ती एक नंबर दिसते. खाली तिथं आपली गाडी लावली आणि असं सगळीकडं हिरवगार परिसर आहे.
मित्रांनो, तर पोचलोय वरती. मोठी अशी मूर्ती. ये भाई,
हाँ my brother blogger, my brother, कैसे हो? ठीक हो?
भाई से मिलके बहुत बढ़िया लगा.
बहुत बढ़िया लगा आपसे मिलके, बहुत बढ़िया लगा।
कहाँ से आप?
गुरदासपुर,
पंजाब से, गुरदासपुर।
गुरदासपुर से.
गुरदासपुर, माझा एरिया, बॉर्डर एरिया, बॉर्डर।
मैं कश्मीर से।
ओके, हाँ
ये मेरा भाई बहुत गंदा है,
हाँ करो
हाँ, तो आप सबसे मिलके बहुत बढ़िया लगा.
आपसे मिलके बहुत अच्छा लगा।
आप कहाँ से हो?
हेलो,
मैं पुणे से.
पुणे से।
हाँ,
क्या नाम है भाई आप?
कैसे लगा?
मैं स्वप्निल देवड़े. स्वप्निल स्वप्निल.
स्वप्निल।
हाँ,
अच्छा, मशहूर हो आप? बड़ा मशहूर है।
ज़्यादा नहीं है तो
तो हो आप मशहूर हो भाई, फेमस हो।
मैं नहीं चला सिखा दूं।
नहीं, फेमस नहीं हूँ यार.
अभी कर देंगे आपको फेमस। ये बंदा जो है ना, ये बंदा सबको फेमस करता है, आपको
हाँ ओके
नहीं भाई, नहीं नहीं, मजाक कर रहा,
ऐसे चुटकियों में कर देगा।
ये तो आपने फेमस है, दो फॉलोवर है इसके।
सीरियस नहीं ले रहा भाई।
ओके, चलो.
और ठीक हो?
हो, बढ़िया बढ़िया.
यहाँ से कहाँ से है? यहाँ से फिर कहाँ जाना है?
मित्रांनो, तर ही मॉनेस्ट्री आता एक जणाला विचारलं, म्हणजे पॅलेसच्या तिथंच आहे आणि तो मेन आहे ना, तो शे पॅलेस आहे. सेमच राहणार स्ट्रक्चर, 10 मजली असेल, त्याला पण तिकीट असेल आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नसेल, त्यामुळं नाही जात मी. काय नाही, आत गेल्यावर एखादी गॅलरी असती, त्यात दाखवलेलं असते लद्दाखबद्दलचं थोडंफार, आणि त्यानंतर ना बाकी बाकी काय नसतं एवढं. मग फिरायचं डोक्याला लागतं उलटं, ती लय बारकी आहेत. ही पण 10-15 मजली असेल. ही खूप पार वरतीपर्यंत आहे, तिकडं टोकापर्यंत. काहीची नासधूस पण झालेली. ओके, चला निघतो मी आता, कारण जाऊन तर मी तर पाहिलंय कसं आहे, तुम्हाला दाखवू शकत नाही, आत कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळं जातोय आपण. ओके, माघारी. बघा व्ह्यू कसा आहे, नाद खुळा. मित्रांनो, तो पॅलेसपासून निघालोय आता, तो आपल्याला जायचं आता कारूमध्ये थांबायचे. तर जेवण पाहतोय मी आता, असं मला जिथं चांगलं भेटेल व्हेज असं ठिकाण पाहतोय. प्रॉपर आपला पंजाबी धाबा टाईप पाहिजे मला. ओके मित्रांनो, तर हे थिकसे गाव आहे. थिकसे गावामध्ये एक मॉनेस्ट्री फेमस आहे. गेली ती मॉनेस्ट्री आता. मॉनेस्ट्री म्हणजे मग आपलं मंदिर असतं तसंच असतंय, फक्त बुद्धाजीं संबंधित असतं ते, बाकी काय नसतंय. बाकी एक आतमध्ये मूर्ती असती, स्टॅच्यू असतो, दर्शन करून यायचं. त्यामुळे एक दोन ह्याचं केलं तरी सगळं सारखं असलं का तसं वाटतं आपल्या. तसं म्हणलं ना तर सगळ्यातच गेलं पाहिजे, कारण आपण आपल्या देवांचं म्हणजे सगळ्या सारखेच असतात, तरी प्रत्येक ठिकाणी जाऊन दर्शन घेतो, तशा प्रकारचं आहे. ज्याची त्याची इच्छा असते. चलो मित्रांनो, तर हे पेट्रोल पंप आहे, इथं आपण टेंट लावून थांबणार आहे. तर ही पाहू शकताय पेट्रोल पंप आहे, ह्याच्या अलीकडे बिल्डिंग आहे, इथं थांबणार आहे. त्या अगोदर काय करतो मी पहिलं खाऊन येतो. सकाळपासून काय खाल्लं नाही, मला आज पोटात कसं तरी व्हायला लागले. जेवण करतो पहिलं. काल जिथं जेवलो होतो ना तिथं जेवतो, जरा चांगलं होतं काल जेवण. त्यासाठी मला 2 किलोमीटर पुढं जायला लागलं आणि परत 2 किलोमीटर मागं यायला लागलं, म्हणजे 4 किलोमीटर वाढते. ओके मित्रांनो, तर जेवायला आलोय. काल जिथं आलतो तिथंच आलोय परत. बघू थाळीत काय, थाळी कितीला आहे. सर पहचाना क्या?
क्या चीज?
थाली है क्या?
थाली।
मित्रांनो, तर काल जिथं जेवायला आलतो जाताना तिथं जेवायला थांबलोय. कालचंच सेम घेतलंय, मटर पनीर आणि रोटी. तर खातो आणि मग आपण पेट्रोल पंपावर जाऊ. आजचा मुक्काम तिथंच काय नाही आपण. तर इथनं निघतोय आता शेरे पंजाब धाबा. जेवण केलं बेसिकली. हां, 190 रुपये झाले. रोटी आणि भाजी हाफ. त्याकडे काही शिल्लकच नव्हतं. थाळी खायची होती, थाळी 150ला होती. <coughs> मला लेट झालं, 3 वाजल्या, 3 का 3:30 वाजले येईला. चला. ते टेंट वगैरे लावू आता. निवांत आपलं व्हिडिओ एडिट करत बसू टेंटमध्येच. ओके, 2 किलोमीटर जायला लागलं मला, यायला लागलं इकडं. आता 2 किलोमीटर परत जायचंय, टिपकाय लागलंय.
मित्रांनो, तर टेंट वगैरे लावलाय, पाहू शकताय तुम्ही, पाहिलाच असेल टाइम लॅप्समध्ये. ह्याच्यावर तो कवर नाही टाकत आता, कारण आहे ही कवर म्हणजे आपलं जे आहे आपण ते स्लॅब खालीच आहे. जर थंडी वाजायला लागली तर ह्याच्यावरची एक अजून एक कवर असतो, तो टाकायला नाही तर नाही टाकणार. चला बघूया असं नाही काही काय करतोय पुढं. ओके मित्रांनो, तर टेंटवर इतकं ऊन आलंय ना, टेंटमध्ये थांबूशीच वाटा नाही. तर आता इथं जा, हे कोपऱ्यावर सावली, तर इथं सावलीत बसतो थोडा वेळ, तोपर्यंत ऊन जास्त पण. एक व्हिडिओ थांबल्याचा एक हे झाला, एक 30-34 मिनिटाचा व्हिडिओ यूट्यूबचा एडिट झाला. चला अजून एक करणार उद्या परवा तेरवा, 3 दिवसासाठी शेड्यूल करून जाणार मी इथनं यूट्यूबला. यूट्यूबला गॅप नाही पडणार आता. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काय नव्हतं, कारण आपण 2-3 दिवस नेटवर्क कव्हरेज एरियाच्या बाहेर होतो, त्यामुळं नेटवर्कमध्ये मी लेहमध्ये आल्यानंतर ना संपूर्ण व्हिडिओ वगैरे शेड्यूल केले होते. अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला स्पिती व्हॅलीचे व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही ते कमेंट करून सांगा. माझा विचार चालला आहे स्पिती व्हॅलीला पण जायचा. चला, स्पिटी स्पिटी SPITI असं ना स्पेलिंग आहे स्पिटी. तर स्पिती व्हॅली कुणा कुणा स्पिती व्हॅली माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. लद्दाखपेक्षा डेंजर जागा आहे, तिकडं पण जायचा विचार आहे माझा. चला फॉलो नक्की करा, नवीन मित्रांपर्यंत शेअर करा तुमच्या.